शासकीय नोकरीत असू द्या, प्रत्येक मराठा कतारला आहे. मग तो ST driver जरी असला तरीही. एकच फक्त विनंती आहे माझी, राजकारणातला सुद्धा मराठा आता कतारला, इतकं वेडलंय मराठ्यांना. म्हणून सगळ्या जाती धर्माच्या लोकांना काम करताना ज्या सरकारनं आपल्याला वेठीस धरलंय ना, त्या दिवशी डोळ्यासमोर आपली जात आणि मुलं ठेवायचं आणि एक शिक्का मतदान सगळ्यांनी करायचं. 100% मतदान मराठ्यांनी यावेळेस करायचं. आपल्या सोबतीला दलित, मुस्लिम, गोरगरीब, ओबीसी, मायक्रो ओबीसी, धनगर सुद्धा आहे. सगळे मुस्लिमाचा विचारूच नका. मी तिकडून म्हणलं पाडा, इकडून मुसलमानमध्ये पाडो, नुसती पाडोपाडी सुरू झाली. गेले होते 29 गेले हो, थोडे तिडके नाही गेले, 29 गेले. आणि जर तुम्ही आता शाने नाही झाले, ए यार गप ना, तर डर फेकून तिकडं. जर मुसलमान शाने नाही झाले आणि मराठे जर शाने नाही झाले या उठावात, तर तुम्हाला सांगतो मुसलमानांनी कवा गारी गारी शिकायचं, मग मराठ्यांनी कवा उसच तोडायचे. मरा मग बघा ना कसा जोड घातला आपला मुसलमानाचा मराठ्याचा. मिस्त्री कोण आहे? मुसलमान. सिमेंट करायला मराठ्याचा. मरा पाव ऐकायला मुसलमान आणि आपण खुरपा जायला. हेच काम आहे. केळं किती मुसलमान, केळं आणून द्यायला मराठ्याचं. जर तुम्हाला सुधारायचं असलं तर यावेळेस कोणीच मागं पुढं बघायचं नाही, हेवे दावे बघायचे नाही. तुमचं कोणाचं पटत नसलं तरी चालत, एकमेकाच्या तोंडाकडे बघू नका, पण असं मतदान करा ना, एक बी माता माऊली सुद्धा घरी नाही राहिले पाहिजे. मराठ्याची, मुसलमानाची, गोरगरीब ओबीसीची एक शिक्का मतदान हाणायचं या राज्यात. 100% मराठ्यांनी बाहेर पडायचं मतदानाला, महिला सहित. अजिबात शेतात फेतात कामाला नाही जायचं कोणीच. आता मी कोणाला पाडा म्हणलो का? मी कोणाचं नाव घेतलं का? मी गाणी गुणीचं नावच घेत नसतो. एखादा पवित्र शहराचं नाव त्याला काय डाग लावायचं? कसल्याचं नाव घेऊन पवित्र शहर कशाला दूषित करायचं? आणि मी लोकसभेला सांगितलं होतं ना, आजही ते सांगतो, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. विधानसभेला सुद्धा मी तीच सांगितलंय की तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, कारण तुम्हाला बंधन मुक्त केलंय. मी जात माझ्या ऐकण्यात हे म्हणून विकली नाही, कोणाच्या दावणीला बांधले नाही. मालक तुम्हाला ठेवलंय, मतदान तुमचं आहे, मालक पण तुम्हीच व्हायचं. मी तुमचा मालक नाही, कारण मी फक्त तुमचा मुलगा म्हणून इमानदारीनं काम करतोय. कधी फुटणार नाही, मेहनत सुद्धा होणार नाही.
हे मात्र तुम्हाला खात्रीनं सांगतो. पुढं पुन्हा आपण आता सामूहिक आमरण उपोषण ठेवलंय. महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली देणार आहेत. आता गावागावात उपोषण नाही करायचं, आता सगळ्यांनी एका जागेवर करायचं. उदाहरणार्थ 50 पोरं बसले किंवा 1000 बसले राज्यातले, किंवा 10,000 बसले, 1 लाख धरून चाला. 1 लाख जर पोरं अंदाजे म्हणतो हा, नाही तर आकडा लिहित लगेच 50 बसू शकते. जर बसले तर एका पोराला 2 डॉक्टर पाहिजेत तपासायला. 2 लाख तर डॉक्टर लागते आणायचे कुठून. पोरांची तब्येत जर खराब झाली तर एक पोर बसला 4 पोलीस लागते. मला 7-8-10 डॉक्टर आणि 7-8-10 पोलीस लागते बारको सकाळसून. आणि एखादा जर येड्या बाबळी खाली उपोषणाला बसलं ते डॉक्टरला सापडलं बी पाहिजे. सरकार आपल्या सगळं डोकं लावतं, सरकारचं डोकंच बंद पाडितो मी आता, कोणाचं पण येऊ दे सरकार. ही मराठा इतका विचित्र आहे, शांत आहे तो शांत आहे. एकदा जर बिघाडा ना कोणाच्याच बापाला भेट नसतो, सरकार नाही फेरकार नाही, कोणाचा पण येऊ दे, आपल्याला शेवट तुकडा पाडायचा. सगळ्यांनी एकत्र बसायचं आता सामूहिक आमरण उपोषणाला. आणि अर्धे लोक घरी ठेवायचे, कारण शेती मूळ व्यवसाय आपला, शेती सुद्धा नुकसान नाही झालं पाहिजे. तवर कामं उरकून घ्या. गव्हाची पेरणी झालेली, आता पाणी द्यायचं काम आहे. असं पाणी द्या गव्हाला, तुम्हाला तिकडून माघारी येऊस तर शेवळच पाहिजे ती, इतकं पाणी द्या. सगळे काम. मुंबईत जाताना एका पोराने उसाला सर याला पाणी दिलं गव्हाला, गवत शेवाळा त्याचा, ते मला माघारी येऊस तर वापसच नाही झाला पाहिजे मुंबई. असा इथून पुढे सुद्धा सगळे काम काय 10-12 दिवस काम बुडाले वाटलं होईल का तुमचं? आणि 75 वर्षात काय थोडं केलं की एकदाच घ्यायचं आहे आता आरक्षण आपल्याला. त्याच्यामुळे सगळे ताकद येताना इमानदारीने सगळे हात वर करून सांगा बरं, येणार ना? अगं bye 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 bye, तुम्ही गेमच करायचं मागे दिसत निवडणुकीची सगळ्यांनी. हे बघा, मला मी मागच्या गावात सुद्धा सांगितलं, मला हो बस खाली जाता जाता ठेवतो, बस खाली बस. मी तुम्हाला जाता जाता एवढंच सांगतो माय बापा हो, मला प्रचंड वेदना आहेत बरं. माझ्या सारख्या सलाईन आहेत, मी सलाईन तोडून आलोय, माझ्या हाताला सलाईन आहे. मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा, माझं शरीर मला साथ देत नाही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एवढ्या वेळेस माझ्या समाजाचा अर्धवट लढा राहू नये, आरक्षणापासून ते लांब राहू नये. लेकरांच्या तळतळीत मायबाप खूप जीव तुटतो त्यांचा. लेकरं जर शिकून शिकून अधिकारी नाही झाले जर नोकऱ्या नाही लागल्या तर मायबाप ढसा ढसा घराच्या आत रडतात. एका टक्क्यावर जर हुकलं तर आयुष्याचं लेकराचं वाटोळं होतं, हे लक्षात असू दे. हे लढा अर्धवट राहता कामा नये. सगळे ताकदीनं एका जागेवर बसून या लढ्याचा तुकडा पाडू. आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला हटायचं नाहीये, म्हणून आपण सामूहिक उपोषण ठेवलं. मी तुम्हाला कधी खोटं बोलणार नाही. मला 8-15 दिवसाला 8 दिवसाला कायम सलाईन लावावं लागतं. माझ्या शरीरात इतक्या वेदना आहेत, माझ्या शरीरात इतकी आग होती एखाद्या वेळेस की माझे सगळे हाडकं सुद्धा इतके दुखत आहेत की या उपोषणामुळं माझं शरीर मला थोडं सुद्धा साथ देत नाही. मी फक्त माझा मायबाप समाजाची ताकद वाढावं, या मराठ्यांची उंची वाढावं, या मराठ्यांची शान वाढली पाहिजे, शक्ती आणि बळ वाढलं पाहिजे, म्हणून धीर धरून धीर धरून हा लढा मी लढतोय. माझी तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही, मला तुमच्याकडून अपेक्षा नाही आणि मी सरकारकडे सुद्धा तुमच्यामुळे कधी मॅनेज होत नाही, कधी फुटत नाही. माझी सगळ्यात मोठी संपत्ती तुम्ही आहेत, माझा देव तुम्ही आहेत, माझा बाप तुम्ही आहेत. मला कशाची आवश्यकता नाही. ना मी माझं कुटुंब बघतो, ना माझ्या शरीराची कधी काळजी करतो. मी जसा डावावर लागलोय तसं माझं कुटुंब सुद्धा मी डावावर लावलंय. माझा अंतिम कुटुंब म्हणजे माझा मराठा समाज आहे. माझा परिवार हा माझा मराठा समाज आहे. या समाजाची एकजूट फुटून देऊ नका राजकारणासाठी. हे 4 दिवसाचं राजकारण आहे, त्याच्यानंतर कोणता नेता आपल्याला विचारणार नाही. आपल्याला आधार म्हातारपणाला आपलं सोन्यासारखं लेकरू असतं, त्याला मोठं करायचं आहे आपल्याला. कोणता नेता किंवा कोणता पक्ष आपल्याला आधार द्यायला कधीच येणार नाही. आपण दुःखात जर असलो तर आपल्या पाठीवर हात फिरायला कोणीही येणार नाही. आपली मुलगी किंवा आपला मुलगाच आपल्या पाठीवर आणि तोंडावर हात फिरायला येऊ शकतो. म्हणून तुम्हाला हात जोडून माझी विनंती की आपले लेकरं मोठे करू लागा. राजकारण ताबडतोब डोक्यातून काढायचं, थोड्या दिवसापुरतं ते राजकारण घ्यायचं आणि ज्यांनी ज्यांनी आरक्षण दिलं त्यांच्या जाती खूप सुधारल्यात म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या जातीला आरक्षण द्यायचंय. कोणी पण आडवा आला तरी सोडायचं नाही. आरक्षणापासून हटू नका. आणि माझी जाताना तुम्हाला शेवटची एक इच्छा आहे, माझी जात कधीच फुटून देऊ नका. तुमच्या खांद्यावरती तेवढी जबाबदारी घ्या. कारण मी हे तुम्हाला आधीपासूनच का सांगतोय, हे शेवटी शरीर आहे, कधी जाईल कधी माहित नाही. मी तुमच्यात किती दिवस राहील किती दिवसात नाही हे मलाही सांगता येत नाही, कारण कधी शरीर धोका देणे हे सांगता येत नाही. कारण मी उपोषण खूप कठोर केलेले, त्या कठोर उपोषणामुळे मला चालताना उतरताना चढताना सुद्धा 2-2 4-4 पोराला धरायला लागतंय मला. मी ही वेदना माझ्या समाजासमोर येऊ देत नाही कधीच. पण एखाद्या वेळेस माझा नाविलाज होतो. मला असं दिसतं की लईच जर दुखायला लागलं तर मी माझ्या समाजात राहील का नाही, माझ्या समाजाचा लढा अर्धवट राहील की काय, या धाकानं मी जास्त जीवालाही होतोय. मला इतक्या वेदना आहेत. माझी फक्त शेवटची अंतिम इच्छा आहे की कधीच कधीच माझ्या समाजाची एकजूट फुटून देऊ नका. आणि तुम्हाला जे निवडणुकीत करायचं ते करा, मी तुमच्या कायम पाठीशी राहणार आहे. माझा समाज फक्त फुटून देऊ नका. माझ्या समाजात एकजूट ठेवा, संयम ठेवत जा, भांडणं करू नका, बांध फोडू नका एकमेकाचे, व्यसनापासून आपण सगळेजण लांब जा. आणि आपल्या लेकरांना आरक्षण देण्यासाठी आपण सगळेजण झुंजू. जे अंतिम सत्य आहे ती शेवटी सत्यच असतं. शेवटी शरीराने नाही साथ दिली तर मी काहीच करू शकत नाही. म्हणून माझे तुम्हाला सगळ्यांपुढे हात जोडून विनंती, आपली जात काही करू एकजूट ठेवा, तिला कधीच फुटू देऊ नका. आणि आरक्षणाला विरोध करणारे या महाराष्ट्रातले जेवढे जेवढे विरोध करणारे असतील त्यांना असं पाडा की पुढच्या 5 वर्षाला ते कधीच उभा नाही राहिले पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय.
पाटील पाटील वर, पाटील वर.
हॅलो, शांतता ठेवायची कार्यकर्त्यांनी, लोटपोट करायची नाहीये.
नाही नाही, मालकाचं काही नाही, पण एक मिनिट पकडो, एक वापस पकडो, ये बाद में बोलूंगा. एक माईक ठेवतो, एक मिनिट जरा फक्त. मालक नहीं है येवला में क्या हुआ तुम मालूम है?
शांतता ठेवायची आहे कार्यकर्त्यांनी.
येवला में ऐसे लोग खड़े थे 3 जेसीबी पे, और वो धक्का बुक्की में वो गियर को हाथ लग गया.
नहीं, वो क्या होता है, कुछ कुछ मशीन का डाउन हो जाता है, इतनी देर रुकता नहीं. उसको ड्राइवर अंदर बिठा के रखा है, बोला कि सबसे ज्यादा ध्यान दे वो लीवर.
घे खाली त्याला, घे खाली, हळूहळू घे.
होईल होईल. Thank you. हो, धन्यवाद. हे अंदाज नाही आला रे.